मित्रांनो, कशात मजेत ना? मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय. खरं तर Lord Marathwada या यूट्यूब चॅनलला आपल्याकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने चॅनलची वाटचाल मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे. सध्या चॅनलने 16,000चा सबस्क्रायबरचा जो आकडा आहे तो गाठला असून तो दिवसेंदिवस वाढतच चालला आहे आणि रोज हजारो लोक आपल्या चॅनलवर सध्या भेट देत आहेत, बघत आहेत. खरं तर आपण या चॅनलला जो प्रतिसाद देत आहात, सहकार्य करत आहात, यामुळे हा पल्ला आम्हाला गाठता आला. या प्रेमामुळेच अजून मोठं कार्य करण्याची आम्हाला प्रेरणा मिळत आहे, संधी मिळत आहे. आपल्या चॅनलने येत्या काळात आणखीन नवनवीन कंटेंट आपल्यासाठी देण्यासाठी नियोजन केले आहे. माध्यम क्षेत्रातील सध्या नवीन आणि सध्यातली अनुभवी टीम आपल्यासोबत सध्या लवकरच येत आहे. दररोजच्या ज्या ठळक घडामोडी आहेत, त्यानंतरच्या ट्रेंडिंग विषय आहेत, मान्यवरांच्या मुलाखतीसुद्धा आपण ती जे मान्यवर असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील कलाकार, scientist, IAS, IPS officer असे अनेक लोक आपल्यासोबत येणार आहेत. याचा फायदा निश्चितच तुम्हाला करून घेता येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, गावखेड्यातील ग्रामीण भागातील जे काही तरुण आहेत त्यांच्या साठी सुद्धा आपण अनेक गोष्टी घेऊन येत आहोत. त्यांना एक शिक्षणाचं माहेरघर किंवा शिक्षण आपल्याला भेटता येईल यासाठी सुद्धा आपली टीम सज्ज झालेली आहे. आणि लवकरच चॅनलच्या माध्यमात मराठवाड्यातील समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत. आवाज मराठवाड्याचा आवाज म्हणून आपण काम करणार आहोत, त्यासाठी तुम्ही तयार असणारच आहात. ह्या गोष्टीसोबतच आमचे आणि आमच्या टीमचे नेहमी तुम्हाला सहकार्य राहणार आहे. शिवाय काही प्रश्न असतील, ग्रामीण भागातील समस्या असतील तर सोडवण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. भारत एक खोज ही मालिका तुम्ही सर्वांनी बघितलेलीच आहे. आता लवकरच येत आहे marathwada एक खोज. नवीन रूपात जे येत आहेत मराठवाड्यातील वैभव, ऐश्वर, इतिहास, संस्कृती आणि कल्चर, नवीन नवीन गोष्टी आपल्यासमोर आपण मांडणार आहोत. आपल्या हक्काच्या या चॅनलमधनं येणार आहे नवीन इतिहास, नवीन संस्कृती, वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या स्वरूपात. त्यासाठी कामसुद्धा चालू आहे. आपल्या काही अपेक्षा असतील किंवा काही प्रश्न असतील आपण जरूर कळवा. आपल्याला कोणाची मुलाखत बघायला आवडेल तेही कळवावे. आपले काही प्रश्न असतील, समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आमची अनुभवी टीम आपल्याला नक्कीच प्रश्न उत्तर देण्यासाठी तयार असेल. आणि निश्चितच ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा की कसं वाटलं आणि काय काय तुमच्या अपेक्षा आहेत. धन्यवाद.